बघा, एक रेल्वे 40 किलोमीटर प्रति तास वेगाने सकाळी 7 वाजता Aकडून Bकडे निघते. लक्ष द्या. दुसरी रेल्वे सकाळी 9 वाजता 60 किलोमीटर प्रति तास वेगाने Bकडून Aकडे निघते किंवा निघाली. जर दोन स्टेशनमधील अंतर 380 किलोमीटर असेल तर त्या रेल्वे एकमेकींना किती वाजता भेटतील, अशा पद्धतीचा प्रश्न. लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता खास करून सोडवण्यासाठीचे काही सूत्र आहेत, परंतु कधी कधी सूत्र सुद्धा काम करत नाहीत. मग अशा वेळेस अनुमान, तर्क किंवा प्रसंग अवधान, काही महत्वाच्या क्लुप्त्या याचा आधार घेत उत्तराप्रत जायचं असतं. जसं की अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सूत्र आहे पहिला वेग गुणिला वेळेतील फरक भागीला वेगांची वजाबाकी. एक दुसरं सूत्र आहे की वेगांचा गुणाकार भागीला वेगांची वजाबाकी गुणिला वेळेतील फरक. हे सूत्र इथं कामी पडत नाही. मग करायचं काय? ही पहिली रेल्वे 40 किलोमीटर प्रति तास वेगानं 7 वाजता Aकडून Bकडे निघाली. तिचा वेग आहे 40 किलोमीटर प्रति तास. गणित म्हणते की दुसरी रेल्वे सकाळी 9 वाजता 60 किलोमीटर प्रति तास वेगानं Bकडून Aकडे निघाली. लक्ष द्या, Aकडे Bकडे म्हणजे हे ए आणि हे बी, म्हणजे एक रेल्वे अशी तर एक रेल्वे अशा पद्धतीनं निघाली. ही निघाली लेकरांनो सकाळी 7 वाजता आणि ही निघाली, हिचा उलट प्रवास सकाळी ही निघाली 9 वाजता. हिचा वेग लेकरांनो 40 किलोमीटर प्रति तास तर हिचा वेग 60 किलोमीटर प्रति तास. हे जे सूत्र आहे पहिल्या गाडीचा वेग गुणिला वेळेतील फरक भागीला वेगांची वजाबाकी, हे सूत्र इथं कामी नाही पडत, उत्तर चुकीचं येते. म्हणून करायचं काय की हे जे अंतर आहे, हे अंतर आहे 380 किलोमीटर.
अंतर आहे 380 किलोमीटर. लक्ष द्या. मग आता यांची वेळ सारखी करा. ही बी आणि हे आहे, याचा अर्थ बी कडून ए कडे ही जी दुसरी रेल्वे आहे सकाळी 9 वाजता निघालेली, हिचा वेग 60 किलोमीटर प्रति तास. ही निघाली सकाळी 9 वाजता. Aकडून बी कडे जाणारी रेल्वे जिचा वेग 40 किलोमीटर प्रति तास निघाली 7 वाजता. यांची वेळ सामायिक करा. मग वेळ सामायिक करा म्हणजे काय करायचं, तर हे जे अंतर आहे 380 किलोमीटर. आता ही गाडी 7 वाजता निघालेली, उदाहरणार्थ ही 9 वाजता निघाली असं समजायचं. 7 ते 9 वेळेतील अंतर फरक किती? 2 तासाचा. गाडीचा वेग किती आहे? 40 किलोमीटर. म्हणजे 2 तासात ती किती धावणार? 80 किलोमीटर धावणार सर. मग हे 80 किलोमीटर तिनं धावलेलं अंतर वजा करायचं, मग उत्तर प्राप्त होते. याचा अर्थ असा की आता अंतर राहते 300 किलोमीटर. एक सूत्र आम्हाला माहित आहे की अंतर भागीला वेग बराबर वेळ. आता हे 300 किलोमीटर अंतर लेकरांनो, ह्या दोन गाड्या परस्पर विरुद्ध दिशांनी धावत आहेत. जेव्हा गाड्या परस्पर विरुद्ध दिशांनी धावतात तेव्हा वेगांची बेरीज करायची असते. म्हणून आता हा जो वेग आहे 40 आणि 60 यांची बेरीज करा. बेरीज 100, हा भाग 3 न जातो, याचा अर्थ 3 तास ही भेटीची वेळ आम्हाला मिळाली. मग आता त्या गाड्यांची प्रत्यक्ष भेट होणार कधी? तर ही जी दुसरी गाडी जिचा वेग जास्त आहे, जी 9 वाजता निघाली, सकाळी 9 वाजता निघालेली जी गाडी आहे त्यामध्ये हे 3 ऍड करा, म्हणजे दुपारी 12 वाजता त्या गाड्या परस्परांना भेटतील. आता हे झालं गणिताचं उत्तर, मात्र पडताळा. लक्ष द्या, 12 वाजता त्या गाड्या दुपारी भेटणार, लक्षात घ्या. म्हणजे 9 वाजता जी गाडी निघाली या गाडीचा 3 तासाचा कापलेला अंतर किती? 3 गुणिला 60, 180 किलोमीटर. लक्ष द्या, जी गाडी 7 वाजता निघाली, भेट व्हायला लागली 12 वाजता, प्रवासाचा वेळ 5 तास, पहिल्या गाडीचा ताशी वेग 40, कापलेलं अंतर 200 किलोमीटर. इथं हे जे अंतर आहे हे 380 किलोमीटर येते का? हे अशा पद्धतीचे काही झाडा झुडपात जसे काही पक्षी दडतात, एखाद्या पानाखाली जसा आंबा लपून राहतो किंवा दरी कंदरीत किंवा दरी खोऱ्यात जसा एखादा आतंकी दडेला असतो, तशा पद्धतीचे काही झाकलेले किंवा आडवळणाचे नागमोडी वळण घेऊन असे काही लेंदी प्रश्न असतात ज्याचा विचारपूर्वक सामना करत आपल्याला उत्तरापर्यंत जायचं असते. अशाही पद्धतीच्या प्रश्नामध्ये कधी कधी सूत्र समीकरण काम करत नाही. मग अशा वेळेस अशी काही मनाची धोरणं आखून उत्तराप्रत पावलं आपण टाकलेले योग्य आहेत का याचा सुद्धा पडताळा घ्यावा लागतो. ह्या सर्वांसाठी सराव फार महत्वाचा असतो लेकरांनो. म्हणून मी नेहमी म्हणतो, गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला उत्तुंग महत्व असते. Practice make man perfect. जो प्रश्न होता त्या दोन्ही रेल्वे किती वाजता एकमेकींना भेटतील, त्याचं उत्तर दुपारी 12 वाजता. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.